अरे राम राम मंडळी, असं म्हणतात की जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसते, पण जन्म आणि मृत्यू मधला बराचसा भाग आपल्या हातात असते. आपल्या समोर प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणाने काही पर्याय ठेवलेले असतात. ताट बसायचं की वाकून बसायचं, पुस्तक वाचायचं की इन्स्टाची रील पाहायची, घरचं जेवण खायचं की बाहेरचं बर्गर खायचं. काही गोष्टी आता करायला सोप्या असतात, पण भविष्यासाठी त्या चांगल्या नसतात. आणि काही गोष्टी आता थोड्याशा कठीण असतात, पण भविष्यात त्याचा लय मोठा फायदा होणार असते. आणि कुठली गोष्ट भविष्यासाठी चांगली आहे हे देव आपल्याला आतून सांगते. जसं ते बर्गर हातात घेतलं, आतून आवाज येते, गडबड करून राहिला बरं तू. पण आपण त्याला म्हणतो, तू मधी मधी बोलू नको, मला माझा बर्गर खाऊ दे. तरी बिचारा देव आतून म्हणते की अरे बा, त्या बर्गर मध्ये काय काय टाकेलंय हे स्वतःले नाही तर गुगलले विचार. पण आपण त्याला म्हणतो, तू मला नको शिकू, मले मा मी टाइम एन्जॉय करू दे. मग भविष्यात काही दिवसांनी आपण हॉस्पिटलमध्ये पडेल असतो आणि आपण देवाला म्हणतो, देवा काहीतरी चमत्कार कर आणि मला वाचव. देव म्हणते, अरे राजा, हा चमत्कार करणं तर तुझ्याच हातात होता. म्हणून म्हणतो मंडळी की आयुष्याच्या या परीक्षेत प्रत्येक क्षणाले योग्य पर्याय निवडा आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.